सतरा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दिल्ली येथील प्रगती मैदानावर भारतातील शंभर स्मार्ट सिटी अंतर्गत राबवलेल्या उपक्रमांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटीने देखील सहभाग घेतला असून यामध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचे स्टॉल देखील लावण्यात आलेले आहेत. पाहूया. यामध्ये महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून साकारलेले स्मार्ट स्कूल आणि Savitri education control room, safari park, multi speciality hospital, smart bus depot, Shivsrushti command and control centre, Udan digital address number, light house, e governance प्रकल्प, हेरिटेज गेट, खाम नदीचे पुनर्जीवन, जी I S प्रकल्प याबाबत माहितीचे स्टॉल स्मार्ट सिटीने लावले आहेत. यामध्ये सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूम आणि इतर सर्व उपक्रमांच्या स्टॉलला देश विदेशातून भेट देणारे सर्वजण या कामाचं कौतुक करत आहे. या सर्व प्रोजेक्टसाठी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ जोशी यांच्या सहकार्याने स्मार्ट सिटीचे प्रकल्प व्यवस्थापक इम्रान खान, फैज अली, स्नेहा बक्षी, प्रतीक मानवतकर तसेच शिक्षण विभागाचे नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे, कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे, ग्राउंड अपचे प्रतिनिधी सत्यम आव्हाड यांच्यासह इतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून स्मार्ट सिटी प्रोजेक्ट्सबद्दल देश विदेशातून भेट देणाऱ्या सर्वांना छत्रपती संभाजीनगर शहराचा गौरवशाली इतिहास अवगत करत आहेत.